फक्त महिलांसाठी महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, केसांना नियमितपणे दही लावल्याने केसाचा कोरडेपणा आणि केस तुटण्याचे प्रमाण कमी होते. यासाठी केसांना दही लावून अर्धा तास तसेच राहू द्या आणि अर्ध्या तासाने केस स्वच्छ धुवा. नंबर 2, दररोज चेहऱ्यावर तिळाच्या किंवा बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो आणि यामुळेच तुमची त्वचा तजेलदार आणि चमकदार दिसू लागते. नंबर 3, जर तुम्हाला रात्री पायाला गोळ्या येण्याचा त्रास होत असेल तर शेवग्याची पाने आणि शेंगा घालून केलेले सूप प्या. हे सूप कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि इतर जीवनसत्वांनी भरलेले असून पायाला गोळे येण्याचा त्रास याने भरपूर प्रमाणात कमी होतो. टिप नंबर 4, ओठांचा काळपटपणा कमी करायचा असेल तर खोबरेल तेलामध्ये मध आणि साखर मिसळून ओठांवर लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. याच्या नियमित वापराने तुमचे ओठ लगेच गुलाबी दिसू लागतील. टिप नंबर 5, दाताचा पिवळेपणा कमी करण्यासाठी केळीची साल दातावर हळूहळू घासावी. यामुळे पिवळे दात देखील पांढरे शुभ्र होऊ लागतात. पण हा उपाय तुम्हाला सतत आठवडाभर करावा लागेल. याने नक्कीच फरक जाणवतो. टिप नंबर 6, चेहऱ्यावरील काळे डाग असतील तर 1 टेबलस्पून काकडीचा रस, 1 टेबलस्पून बटाट्याचा रस हे व्यवस्थित मिक्स करा आणि हे टोनर म्हणून तुम्ही नियमितपणे चेहऱ्यावर लावा. हे तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर करण्यास आणि चेहऱ्यावरील काळे डाग काढून टाकण्यास नक्कीच मदत करतात. टिप नंबर 7, सतत पाय दुखत असतील तर झोपण्यापूर्वी 10 ते 15 मिनिटं कोमट पाण्यात पाय शेकल्याने दिवसभराचा थकवा निघून जातो, ऊर्जा पातळी वाढते, तसेच तणाव नैराश्य दूर करते आणि पायदुखीपासून आरामसुद्धा मिळतो. टिप नंबर 8, दररोज रात्री झोपण्यापूर्वी गुळासोबत दूध पिल्याने पचनक्रिया मजबूत होते, अशक्तपणा दूर होतो, विकनेस येत नाही, तसेच गॅसेस संबंधित समस्या देखील दूर होतात. टिप नंबर 9, दररोज एक टोमॅटोचा तुकडा चेहऱ्यावर 5 मिनिटं थोडे मध टाकून स्क्रब करा. यामुळे चेहऱ्यावरील मुरूम, काळे डाग आणि तेलकट त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. तुम्ही हा प्रयोग दररोजसुद्धा करू शकता. टिप नंबर 10, जर तुमची त्वचा वारंवार कोरडी पडत असेल किंवा ड्राय होत असेल तर दुधामध्ये मध मिसळून चेहऱ्यावर आणि कोरड्या त्वचेवर लावल्याने कोरड्या त्वचेपासून पूर्णपणे सुटका होते. टिप नंबर 11, आवळ्याचा ज्यूस नियमितपणे पिल्याने तुमचे केस लांब आणि मजबूत होण्यास मदत होते, तसेच चमकदार, काळे आणि केसांची वाढ चांगली होते, तसेच पांढऱ्या केसापासून सुटका देखील होते. त्यामुळे आवळ्याच्या ज्यूसचे नियमितपणे सेवन केले पाहिजे. नंबर 12, चेहरा गोरा आणि सुंदर दिसण्यासाठी 2 चमचे तांदळाच्या पिठामध्ये 1 चमचा मध मिसळा. आता हे मिश्रण संपूर्ण त्वचेवर लावा. 10 ते 15 मिनिटांनंतर थंड पाण्याने स्वच्छ धुवा. चेहरा गोरा, सुंदर, उजळून दिसेल. नंबर 13, केस पांढरे होण्यापासून बचाव करण्यासाठी कढीपत्ता हा एक उत्तम पर्याय आहे. अर्धा कप कढीपत्त्याची पेस्ट घ्या, त्यामध्ये अर्धा कप दही घाला. आता हे मिश्रण आपल्या टाळूवर आणि केसांवर लावा आणि 30 मिनिटं झाल्यानंतर केस थंड पाण्याने स्वच्छ धुवा. या उपायाने केस गळती थांबेल, तसेच पांढऱ्या केसांपासून बचाव देखील होईल. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळा नक्कीच करू शकता. टिप नंबर 14, दररोज तुम्ही गरम दुधामध्ये मखाणे मिसळून सेवन केल्याने याने हाडे मजबूत होतात आणि हाडांशी संबंधित आजार होण्याचा धोका देखील कमी होतो, कारण दूध आणि मखाणे हे दोन्ही कॅल्शियमचे उत्तम स्रोत आहेत, जे की आपल्या हाडांसाठी अत्यावश्यक आहेत आणि त्यामुळेच हाडांसाठी दूध आणि मखाणे याचे सेवन आवश्यक करावे. टिप नंबर 15, दररोज 1 चमचा भिजलेली मेथी दाणे खाल्ल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर 16, दररोज रात्री 1 ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा हळद टाकून पिल्याने शरीरातील कॅल्शियमची कमतरता दूर होते. टिप नंबर 17, दररोज थोडंसं दही घेऊन ते तुमच्या चेहऱ्यावर लावा आणि 5 ते 6 मिनटं हलक्या हाताने मसाज करा. यामुळे तुमची त्वचा निरोगी, चमकदार आणि मुलायम बनते. टिप नंबर 18, चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येण्यासाठी कॉफी, मध आणि साखर हे एकत्र मिक्स करून स्क्रब केल्याने चेहऱ्यावरील मृत पेशी निघून जातात आणि चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येतो. टिप नंबर 19, महिलांनी दररोज गूळ खाल्ल्याने त्वचेवर तेज येते आणि चेहऱ्यावरील पुरळ देखील कमी होतात. टिप नंबर 20, दररोज नियमितपणे बटाट्याने चेहऱ्यावर मसाज केल्याने डोळ्याखालील काळी वर्तुळे, पिगमेंटेशन, डार्क स्पॉट्स, काळे डाग आणि मुरमाचे डाग कमी होण्यास नक्कीच मदत होते. टिप नंबर 21, दररोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर कोरफड जेलचा जरूर वापर करावा. कोरफडीमध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स, सॅलिसिलिक ॲसिड असे पोषक घटक असतात, जे की त्यामुळे तुमची त्वचा उजळून निघते, त्वचा मॉइश्चरायझर राहते आणि त्वचेवर पिंपल येण्याचे प्रमाणसुद्धा फार कमी होते. त्यामुळे नियमितपणे चेहऱ्यावर ॲलोवेरा जेल वापरावे. टिप नंबर 23, कानात खूप मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे 2 ते 3 थेंब कानात टाकल्यास सकाळी मळ बाहेर येतो. टिप नंबर 23, ज्वारीच्या भाकरीमध्ये लोह मोठ्या प्रमाणात असते. ॲनिमियाचा त्रास असणाऱ्यांनी महिलांनी ज्वारीची भाकर नियमितपणे खाल्ल्यास त्याचा खूप फायदा होतो. तसेच लाल पेशीची वाढ देखील वाढण्यास मदत होते. यामुळे महिलांनी नियमितपणे ज्वारीची भाकर आवश्यक खावी. टिप नंबर 24, मानेची त्वचा काळवंडली असेल तर अर्धे टोमॅटो घेऊन त्यावर साखर घेऊन याने त्वचा घासावी. असा 1 ते 2 वेळा उपाय केल्याने मानेला झालेला काळपटपणा कायम दूर होतो. टिप नंबर 25, दही आपल्या पोटासाठी अत्यंत फायद्याचे आहे. पोट गच्च राहत असेल किंवा शौचास साफ होत नसेल तर दररोज दुपारी 1 वाटी घरगुती बनवलेल्या दह्यात पाव चमचा ओवा मिसळून खाल्ल्याने नक्कीच फायदा होतो.
तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती आणि टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.